साय असते. आई म्हणजे सागर, आई म्हणजे सागर, कधीही न आटणारा मायेचा पाझर. बघा, मी तुमच्यासमोर एक कविता सादर करतोय. हंबरुनी वासराले चाटते जेव्हा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय रे हंबरुनी वासराले. आया बाया सांगत होत्या होतो जेव्हा ताना, दुष्काळात मायेच्या माझे आटला होता पाना. पिठामंदी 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय रे हंबरुनी वासराले. कान्या काट्या वेचायला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या काट्या कुट्या काट्या कुट्या लाही तिच मानत नसे पाय, तवा मले काट्या मंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय हंबरुनी वासराले. बाप जेव्हा मायेच्या मागे रोज लावी टुमन, बास झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. शिकून शाना शिकून शाना शिकून शाना उठ मोठा मास्तर होणार हाय, तवा मले मास्तर मंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय रे हंबरुनी वासराले. दारू पिऊन मायले जेव्हा मारी माझा बाप, थर थर कापे अन लागे तिले धाप. कसायाच्या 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 दावणीला बांधली जशी गाय, तवा मले गाई मंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय रे हंबरुनी वासराले. न बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्या आलं पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा दिसल राणी. न भरल्या डोळ्यान भरल्या डोळ्यान भरल्या डोळ्यान कवा पाणी दुधावरची साय, तवा मले साई मंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय रे हंबरुनी वासराले. ग म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझे पोटी. तुझ्या चरणी, तुझ्या चरणी, तुझ्या चरणी ठेवून माया धराव तुझ पाय. तवा मले पायामंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय रे हंबरुनी वासराले चाटते जेव्हा गाय. तवा मले तिच्यामंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय, दिसते माझी माय.